हिंदवी न्यूजच्या नवीन पॉडकास्टमध्ये तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण राजुरी गावचे श्री भरत घंगाळे हे सहकारी क्षेत्रामध्ये काम करणारे, आपण त्यांच्यासोबत कर्ज व वसुली या विषयांवरती चर्चा केली होती. आज आपल्यासोबत पुन्हा एकदा ते आहेत आणि आज आपण त्यांच्यासोबत सहकारी पतसंस्था, सहकारी बँक तसेच फायनान्स कंपन्या या विषयांवरती चर्चा करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
हिंदवी न्यूजच्या या नवीन पॉडकास्टमध्ये तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे.
आंतरराष्ट्रीय सहकार दिनानिमित्त संग्राम आधार फाउंडेशनच्या वतीने सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आंतरराष्ट्रीय दिन म्हणजे नेमकी काय आहे सर, किंवा हा दिन का साजरा केला जातो?
आंतरराष्ट्रीय दिन म्हणजे सहकारी संस्थेबद्दल जागरूकता वाढण्यासाठी व आंतरराष्ट्रीय एकता, आर्थिक कार्यक्षमता, समानता आणि जागतिक शांतता चळवळींना पाठिंबा देण्याच्या दृष्टिकोनातून 5 जुलै हा आंतरराष्ट्रीय सहकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो.
आजचा आपला विषय सर सहकारी पतसंस्था, सहकारी बँका आणि फायनान्स कंपन्या हा आहे. मग ह्यातला नेमकी फरक काय आहे?
सहकारी पतसंस्था आणि सहकारी बँका. सहकारी पतसंस्था म्हणजे आपण सर्वांनी मिळून चालवलेली संस्था असते. सहकारी बँका पण त्याच पद्धतीच्या असतात. पण फायनान्शियल कंपनी म्हणजे ही पद्धत कशी असते का एखाद्या वैयक्तिक माणसाचा किंवा 4-2 जण एकत्र मिळून ज्या त्यांनी फंड्स तयार केलेला असतो आणि तो फायनान्स म्हणून कर्ज रूपाने वितरण केला जातो. त्यानिमित्तानं ती जी फायनान्सची कंपनी असती त्यांची जी कर्जाची जी प्रोसेस आहे ती वेगळ्या पद्धतीची असते. म्हणजे तिला जामीनदार घेण्याची आवश्यकता नाही. जसं आपण पतसंस्थेमध्ये कर्जदारांना जामीनदार घेतो तसं फायनान्शियल याच्यामध्ये जामीनदार घेतलं जात नाही. त्याचप्रमाणे दुसरं कसं का ते तात्काळ कर्ज उपलब्ध करून देतं आणि जेवढं तात्काळ कर्ज मिळतं ना तेवढं ते घातक असतं. पण कर्जदारांना हे माहीत नसतं का बघ फायनान्शियल कंपन्यांचे रूल्स काय आहेत, नियम काय आहेत, ते कर्जदारांनी थोडं पहिले कर्ज घेण्याच्या अगोदर पहिले समजावून घेतलं पाहिजे.
परंतु सर तुम्ही म्हणता घातक असतं, परंतु ते कमी वेळात मिळतंय किंवा त्याच्यासाठी जामीनदार लागत नाहीये, काही प्रोसिजर नाहीये, कर्जदारांना लवकर त्यांच्या काळानुसार ते लवकर कर्ज मिळतं, त्यांची गरज भागते. मग फायनान्शियल कंपन्यांकडनं कर्ज घेणं हे सोपंच झालं ना?
नाही नाही, परिस्थिती कशी आहे, तात्काळ जरी कर्ज मिळत असेल तर ती कर्जाची प्रोसेस अशी आहे की ते तारण घेतल्याशिवाय कर्ज देत नाही. म्हणजे सर्वसाधारण आपण एखादी व्हेकल तारण घेतो. व्हेकल तारण घेतल्यानंतर त्याची पहिल्यांदा काय ठराविक रक्कम 10-15%, 20% रक्कम ती भरून घेतात. त्याच्यानंतर उर्वरित फायनान्स केला जातो आणि तो जो फायनान्स आहे त्या फायनान्सची पद्धत कशी आहे, आपण पतसंस्थेतून जर कर्ज घेतलं किंवा सहकारी बँकेतून कर्ज घेतलं तर त्याला रेड्युसिंग सिस्टीम असते आणि यांना जे आहे फायनान्शियल कंपनीला त्यांना फ्लॅट सिस्टीम असते.
रिड्युसिंग आणि फ्लॅट म्हणजे नेमकी काय?
रिड्युसिंग आणि फ्लॅट. रिड्युसिंग म्हणजे कशी पद्धत आहे का आपण पतसंस्थेचं किंवा सहकारी बँकेचं कर्ज भरायला गेलो, गेल्याच्या नंतर समजा पहिले आपण 15-20 हप्ते भरलेले आहेत, त्यानंतर आपण ते कर्ज वन टाईम भरतो. वन टाईम भरतो म्हणजे राहिलेल्या दिवसापुरतंच आपण जी राहिलेली मुद्दल जी शिल्लक आहे तेवढीच भरायची असते, पुढचं व्याज भरायची काही आवश्यकता राहत नाही. पण फ्लॅट जी सिस्टीम असते त्याच्यामध्ये काय होतं, ती फायनान्शियल कंपनी काय सांगते, आम्ही 9% कर्ज देतो. 9% म्हणजे जेवढ्या मुदतीसाठी जे कर्ज आहे ना ते संपूर्ण कर्जाची रक्कम अधिक व्याजाची रक्कम ही मुद्दलात मिळवली जाते आणि मुद्दलात मिळून त्याचे समान हप्ते करतात. मग जर समजा तुमचे पहिले 20 हप्ते गेले तर आपण काय म्हणतो, साहेब माझे 20 हप्ते 10-10 हजार रुपयांनी 2 लाख रुपये जमा झाले, उर्वरित माझे शिल्लक किती राहिले? तर ती कंपनी काय म्हणते, तशी सिस्टीम नाही आमच्याकडे, आम्ही पहिलं जे घेतो ते व्याज घेतो, राहती ती मुद्दल घेतो. आता तुम्हाला कर्ज जरी नील करायचं असेल तर सगळी रक्कम भरावं लागेल, फक्त फोरक्लोज म्हणजे काय ठराविक पर्सेंटेज 1-2% 3% रक्कम कमी करतात, बाकी सर्वच्या सर्व रक्कम ते घेतात. म्हणजे पतसंस्था आणि सहकारी बँकांपेक्षाही पण फायनान्सचं कर्ज अत्यंत घातक आहे.
सहकारी पतसंस्था असतील किंवा सहकारी बँका असतील, ह्यांच्या कर्ज वसूल करण्यासाठी वसुली अधिकारी असतात. तसं फायनान्स कंपनीसाठी कोण नेमलेलं असतात?
फायनान्स कंपनीसाठी फायनान्स कंपनी काय करते, एखाद्या एजन्सीला ते काम देते. एजन्सीमध्ये कोण लोक असतात का ती रश स्वभावाची असतात, म्हणजे ते कर्जदाराची कुठल्याही प्रकारची गय करत नाही, त्यांना फक्त एकच माहिती आहे का कर्ज वसूल करायचं. मग त्या कर्जदाराने 15-20 हप्ते भरलेले आहेत, काही ठराविक पर्सेंटेज रक्कम भरलेली आहे, याच्याशी त्यांचं कुठलाही हे नसतं. फक्त गाडीचे 3 हप्ते थकले का ते जिथं असं तिथून ती गाडी उचलून नेतात. गाडी उचलून नेली का त्यांना माहिती आहे 15 ते 20 हजार रुपये या गाडीचे ओढल्याच्या नंतर त्या एजन्सीला मिळणारे असतात आणि हे ते कर्जदाराला भरावं लागतंय. याच्या व्यतिरिक्त काय होतं, ती गाडी जेव्हा ती त्यांचं गोडाऊन असतं, ते गोडाऊनला जेव्हा ते नेतात तेव्हा तिला पार्किंग चार्जेस लागतो. पार्किंग चार्जेस, पुन्हा गाडी ओढायचे खर्च, आणि त्या कर्जदाराला काय करतात, एक नोटीस दिली जाते. नोटीस देऊन ती गाडी त्यांचं जेवढं कर्ज राहिले तेवढ्या कर्जाला ते विकून टाकतात. आत्तापर्यंत माझ्या निदर्शनास असं आलं नाही का कर्जदाराने पैसे ऑलरेडी बरेचसे भरलेले आहेत आणि गाडी जास्त किमतीला गेली, मग त्या फायनान्स कंपनीने त्यांना उर्वरित पैसे दिले. अशा केसेस फायनान्स कंपनीकडे मला आत्तापर्यंत तरी निदर्शनास आल्या नाही. परंतु पतसंस्था किंवा बँक आहे ते काय करणार, ते प्रोसेसनी करणार, 101 करणार, 156 करणार, मग त्याची जप्ती करणार, मग त्या पद्धतीने ती गाडी विकणार, तिचं व्हॅल्युएशन करणार, रितसर त्याचं पेपर नोटीस करणार, त्याचं टेंडर मागवणार. हे फायनान्स कंपन्यांकडे नसतं. त्यांचा एकच ब्रोकर असतो आणि तो ब्रोकर काय करतो, सगळ्या गाड्या एकत्रित घेतल्या जातात त्याच्या. त्यामुळं फायनान्स कंपनीची जे कर्ज वाटण्याची जी पद्धत आहे किंवा वसुलीची जी पद्धत आहे ती पहिली कर्जदारांनी समजावून घेऊनच नंतर घेतलं पाहिजे. कारण काय होतं, आत्तापर्यंत बऱ्याचशा जणांनी कर्ज घेऊन अत्यंत ते कर्जबाजारी झालेले आहेत, अत्यंत ते याच्यामध्ये देशदडीला लागलेले आहेत फायनान्सच्या बाबतीत. तसं सहकाराच्या बाबतीत आपण कुठेतरी न्याय मागतो, AR न्याय मागतो, DDR न्याय मागतो, अपर निबंधकाकडे न्याय मागतो, OTS करायला सांगतो, संचालक जवळचे असले तर त्यांना आपली परिस्थिती समजावून सांगून त्याच्यामध्ये कुठला ना कुठला मार्ग काढला जातो. तसं फायनान्समध्ये होत नाही.
सहकारी संस्था किंवा सहकारी बँका ज्या आहेत त्यांचे जे वसुली अधिकारी असतात हे त्याच पतसंस्थेचे असतात किंवा त्याच बँकांचे असतात की ते शासनाचे असतात?
नाही, पतसंस्थेचे जे वसुली अधिकारी आहेत ना ते त्या पतसंस्थेचे स्थायी कामगार असतात. आणि स्थायी कामगार म्हणजे कुठले कामगार, परमानंट कामगार. टेम्परवारी कामगाराला त्या ठिकाणी अस्थायी जो कामगार आहे तात्पुरतं नेमलं त्याला वसुलीचे अधिकार देत नाही. आणि ते शासनाचे व्यक्ती नसतात, त्याला शासन त्यांना 156चे अधिकार देतं. याबाबत पतसंस्थेचे जे परमनंट लोक आहेत, सिनियर लोक आहेत, ते वसुलीचं काम करतात किंवा फेडरेशन जे असतं, फेडरेशनमध्ये जर परमनंट लोक असतील तर त्यांना ते वसुलीचा अधिकार मिळू शकतात शासनाकडनं. आणि ते किती वर्षासाठी असतात? 1 वर्षासाठी असतात, 2 वर्षासाठी असतात, 3 वर्षासाठी असतात. त्या 3 वर्षामध्ये त्यांना एक निकष ठरवून दिले असतात का या निकषामध्ये त्यांनी ते कर्ज वसुलीचं काम करायचं. म्हणजे 101 झालं, 156 झालं, त्यांनी पेपर नोटीस कसं का त्याचे सगळे टोटल नियमावली बनवलेली. तसं फायनान्समध्ये नाही. जसं सहकारामध्ये काहीतरी नियमाचं हे आहे, निर्बंध आहेत, तसं फायनान्समध्ये नाही. ते त्यांचे कंपनीचे वैयक्तिक नियम असतात.
आपण जसं बोललो की कर्जदाराला गरज असते ती त्याची म्हणजे काळ त्याचा ती गरज भागून नेण्याचा तो वेळ काढून नेतो. मग ती सहकारी पतसंस्था असेल, सहकारी बँका असतील, ह्यांच्यामध्ये लेंदी प्रोसेस असते. मग ते जामीनदार शोधा, ते जामीनदार पण त्यांचे ID proof हे त्याच गावातील पाहिजे ते, किंवा त्यांची प्रॉपर्टी पण तेवढी हवी आहे. ह्या सगळ्या गोष्टींना कर्जदार हा वैतागतो आणि कुठेतरी फायनान्स कंपन्यांकडून तो कर्ज घेतो. परंतु ह्या सगळ्या याच्यामध्ये जर तो गुंतला तर एखाद्या व्यक्तीवरती जर असा काही अन्याय होत असेल तर तुम्ही त्यांना कशी मदत करता?
नाही, या बाबतीत जर परिस्थिती कशी आहे का फायनान्स कंपन्यांना कुठल्याही कर्जदाराचं खातं सील करण्याचा अधिकार नाही. ते जसं सहकारामध्ये आहे, कर्जदाराचं आहे, जामीनदाराचं आहे, खातं लॉक केलं जातं. फायनान्स कंपनी जामीन घेत नाही, कारण त्यांना जामीन घ्यायची गरज नाही. कारण ते काय करतात, ते कर्जदारापुरतेच जी प्रॉपर्टी तारण घेतली आहे तिच्यापुरताच त्यांचा विषय असतो. त्याच्यामुळं ते तात्काळ कर्ज देतात आणि तात्काळ वसूल करतात. तसं पतसंस्थेच्या बद्दलचं नाही, ते कर्जदाराला वेळ पण देतात, त्यांना न्याय पण देण्याचं काम करतात. बहुतांशी पतसंस्थेच्या कर्जदारांना आत्तापर्यंत अशा पद्धतीची फायनान्स जशी कारवाई करते तसं शक्यतो कोणी करत नाही आत्तापर्यंत एकंदरीत माझ्या माहितीनुसार. आणि इकडं जे पतसंस्थेचे वसुली अधिकारी जे कर्जदाराची किंवा जामीनदाराची खाती बंद करतात, ती खाती कोणती बंद करतात? त्यांना पेन्शनचं खातं बंद करण्याचा अधिकार नाही आहे वसुली अधिकाऱ्यांना. पण तो जो काय करतो वसुली अधिकारी, त्या कर्जदाराचं किंवा जामीनदाराचं बँकेला पत्र देतो. त्या पत्रात काय उल्लेख केला जातो का बाबा ह्या कर्जदाराचं असं असं बचत खाते आहे, अशा अशा FD आहेत आणि इतरही काही खाती असतील तर ती गोठवण्यात यावी. आणि त्याबद्दल इतर खाती म्हटलं का तो जो बँकेचा जो अधिकारी आहे, अधिकारी म्हणजे शाखा अधिकारी, त्याला तो अधिकार असतो. तो म्हणतो मला एसवरणी पत्र दिलं आणि एसवरच्या पत्राप्रमाणे मी खातं बंद केलं, तुम्ही ते त्यांचं पत्र आणा. तर त्यांना जे अधिकार नसतात तर त्या शाखा अधिकाऱ्यांनी सुद्धा पाहिलं पाहिजे, वसुली अधिकाऱ्याकडनं प्रत मागवली पाहिजे का तुला जे वसुलीचे अधिकार आहेत, तू जे मला बँकेला पत्र दिले त्या पत्राबरोबर त्याचे वसुलीच्या अधिकाराची प्रत पण पाहिजे, कारण त्या पत्राच्या पाठीमागच्या बाजूने त्याचे निकष दिलेले असतात. पण बँकेच्या कुठल्याच शाखा अधिकाऱ्याने अद्याप माझ्या माहितीनुसार तरी कुठल्याही वसुली अधिकाऱ्याने जे शासनाकडनं त्याला वसुलीचे अधिकार मिळाले त्याचं पत्र अद्याप मागवलेलं आहे. म्हणजे ते अधिकार संपलेत का राहिलेत याबद्दल काय त्याला माहीत नसतं. फक्त शिक्का मारलाय, पत्र आलंय, काय त्याने अधिकाराचा गैरवापर केला आहे का काय बँकही पाहत नाही आणि अक्षरशः काही काही पेन्शनधारकांवरती उपासमारीची वेळ आली. त्याबद्दल बऱ्याचशा पेन्शनधारकांनी माझे संपर्क साधल्यानंतर मी त्यांना ती खाती खुली करण्यासंदर्भात जे शासनाचं परिपत्रक आहे त्या परिपत्रकामध्ये हे करून संबंधित खात्याकडं त्याची मागणी करून ती खाती आम्ही खुली करून द्यायला लावलेली आहे.
सर, तुम्ही ह्या सर्व गोष्टी एवढ्या ठामपणे बोलताय, नेमकी कोणत्या आणि कोणत्या गोष्टीच्या आधारे तुम्ही ह्या गोष्टी सगळ्या बोलताय?
नाही, मी जे माझं जे मत मांडतोय हे मला जी माहिती असलेले किंवा सहकार कायद्याबद्दल मला जे नॉलेज आहे त्या नॉलेजच्या आधारे मी ही माहिती देत असतो. आता उदाहरणार्थ एक निकाल सांगतो मी तुम्हाला का एक झारखंड जे राज्य आहे ना, झारखंड राज्यामधले एका कर्जदाराचं झारखंड यांनी राज्याने रिकव्हरी केली होती. तर रिकव्हरी केल्याच्या नंतर त्या कर्जदाराने झारखंड हायकोर्टाकडं ती याचिका दाखल केली का माझे उदरनिर्वाहाचे पैसे आहेत, म्हणजे PF असेल, HRAचे पैसे असतील, अजून ग्रॅज्युटीचे पैसे असतील, याबाबत त्यांनी हे पैसे घेऊ नये याबाबत झारखंड हायकोर्टामध्ये त्यांनी रिपिटेशन दाखल केलं. त्याच्यावरती झारखंड राज्याने तो निकाल त्याच्या बाजूने दिला. काय निकाल दिला का हे पैसे कपात करता येतील, पण त्या कर्जदारांनी याबाबत सुप्रीम कोर्टामध्ये याचिका टाकली, सुप्रीम कोर्टामध्ये अपील केलं. ते सुप्रीम कोर्टाने निकाल दिला का अशा पद्धतीचे पैसे कर्जदाराचे किंवा इतर याचे वसूल करण्याचा त्या संस्थेला किंवा त्या बँकेला अधिकार नाही. याबद्दलचं जे रिपिटेशन क्रमांक असेल किंवा याबद्दल त्यांचं जे हे असेल, जजमेंट असेल, ते माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट्स आहेत. याबद्दल जर कोणाला त्याबद्दल काय लागलं तर त्याने माझे संपर्क साधला तर मी त्याला ते माहिती देऊ शकतो. असे अनेक कायदे आहेत. कधी कधी त्या कायद्याचं आपल्याला पण माहीत नसतं. पूर्वी एखादा कायदा झाला आहे पण एखादा जण हायकोर्टात गेला, हायकोर्टाने त्याच्यावरती विचार करून निकाल दिला, असे पण बरेचसे हे आहेत. त्याच्याबद्दल मला जी माहिती आहे त्या माहितीच्या आधारे मी ही माहिती सांगत असतो किंवा देत असतो.
सहकारी पतसंस्था, सहकारी बँक आणि फायनान्स कंपन्या ह्यांच्यामध्ये जो काही मुद्दलवरती जो व्याजदर असतो त्याच्यामध्ये काय तफावत असते?
नाही, आता सहकारी बँका आणि सहकारी पतसंस्था याचा जो व्याजदर आहे ना कर्जाचा, हे नियामक मंडळ असेल किंवा शासन असेल हे ठरवतं. पण फायनान्सचा जो विषय आहे, फायनान्सचा व्याजदर हा त्यांची कंपनीचे जे मालक आहेत ते ठरवतात. मग त्यांची पद्धत कशी आहे, समजा ते सांगणार आमचं 9% व्याजदर आहे. आपण विचार तुलना कशाची करणार, बँकेशी किंवा पतसंस्थेची. अरे बँकेचं 12% आहे, पतसंस्थेचं 14% आहे आणि मग ते 14% कर्ज व्याजदर फार जास्त होते. मग आपण काय करतो, एवढ्या कर्जाचं घेण्यापेक्षा हे 9% परवडलं. मग 9% कसे हे त्या कर्जदाराला माहीत नव्हतं. 9% जे आहे ते 18% कर्ज पडतं, म्हणजे 18% व्याजदराने ते पैसे पडतात. आणि हे जे पैसे आहेत 12-14%, हे सरळ व्याजाचे पैसे असतात, हे रेड्युसिंग असतात, हे फ्लॅट असतात. त्याच्यामुळं फायनान्सचे जे कर्ज आहे ना, कर्ज घेताना अत्यंत विचारपूर्वक, अत्यंत चाणक्याने घेतलं पाहिजे. आपल्याकडे परिस्थिती काय झालेली आहे, फायनान्शियल ज्या कंपन्या आहेत किंवा गुंतवणूकदारांच्या ज्या काही कंपन्या येतात महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र हे जे राज्य आहे ना, भौगोलिकदृष्ट्या अत्यंत संपन्न राज्य आहे. इथं आर्थिकदृष्ट्या बहुतांशी लोक संपन्न आहेत. मग इथं काय करतात, बाहेरची जी लोकं येतात ना ती व्यवसाय करायला येतात आणि त्या कंपन्या कुठल्या असतात, चेन्नईच्या असतील, काय बँगलोरच्या असतील, काय दिल्लीच्या असतात. या बाबतीत जर एखादी केस उभी राहिली ना तर त्या राज्यात उभी राहते. मग त्या कर्जदाराला त्याच्याबद्दल इतका त्रास होतो का तिथल्या कोर्टात जावं लागतं ते. तसं आपल्याकडं नाही. आपल्याकडं परिस्थिती काय होती, पतसंस्था कुठल्या कार्यक्षेत्रातली, ती बँक कुठल्या कार्यक्षेत्रातली, तिथं त्याच कोर्टाच्या याच्यामध्ये ती केस चालवली जाते. त्याच्यामुळे फायनान्समध्ये अत्यंत लोकांना त्रास झालेला आहे.
सर, सध्या मार्केटमध्ये खूप साऱ्या फायनान्स कंपन्या आहेत किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन देखील आहेत की त्याच्यावरती इमिजिएटली कर्ज मिळतंय किंवा ID proof म्हणजे आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, यांचा वापर करून देखील खूप कर्ज दिलं जातंय. परंतु ह्या सगळ्या गोष्टींमध्ये कर्जदार फसवतोय किंवा फसवलं जातंय, याच्यामध्ये याबद्दल काय सांगाल?
नाही, याबद्दल ही जी आता आपण फायनान्स कंपन्या आणि सहकार याच्याविषयी आपण तुलनात्मक बोललो, पण परिस्थिती अशी आहे का जे तात्काळ कर्ज मिळतं, म्हणजे आधार कार्डवरती कर्ज मिळतं किंवा पॅन कार्डवरती कर्ज मिळतं किंवा मोबाईलवरती कर्ज मिळतं, तर त्याच्यामध्ये जो दुकानदार असतो, दुकानदार पण सामील असतो, कारण त्याला त्याचा माल सेल आउट करायचा असतो. मग सेल आउट करत असताना तो काय करत असतो का माझ्याकडे अशा अशा स्कीम आहे, माझ्याकडे अशा अशा पॉलिसी आहेत, आणि हे तो त्याचा माल विकल्याच्या नंतर ती जी फायनान्स कंपनी आहे ती कर्जदाराकडनं ज्या पद्धतीने वसुली करते, ज्या पद्धतीनं ते त्रास दिला जातो, त्या पद्धतीने कर्जदारांनी पहिले त्याची माहिती समजावून घेतली पाहिजे. कारण काय होतं, आपल्याला तात्काळ कर्ज मिळतं, पण त्या कर्जाचा उपयोग कसा केला जातो तो आपल्याला तर माहिती आहे, आपण काय त्याच वस्तूसाठी करतो. पण भविष्यामध्ये काय होती परिस्थिती का जर आपले कर्जाचे हप्ते थकले किंवा आपण कर्ज भरायला दिरंगाई झाली तर एक सिबिल नावाचा एक प्रकार असतो. सिबिल म्हणजे काय का ते आपण कशा पद्धतीने हप्ते भरलेत, किती लेट झालेत, तडजोड केली का काय, याबद्दल त्या कंपनीकडे तो डाटा उपलब्ध होतो पुढच्या याच्याकडे. मग ते काय म्हणतात, तुम्ही अमुक अमुक कर्ज घेतलं होतं आणि ते कर्ज वेळेत नाही भरलं आणि मग त्याच्यामुळे तुमचं सिबिल खराब झालं, तुमचा कोर्स आता याचा जो हे आहे स्कोर म्हणतो आपण त्याला, तो स्कोर कमी झाला आहे. त्याच्यामुळं आपलं काय होती परिस्थिती का भविष्यामध्ये मार्केटमध्ये बँकेकडून किंवा इतर ठिकाणाहून कर्ज घेताना प्रचंड अडचणीत निर्माण होतात. आपलं सिबिल खराब होऊन जातं. सिबिल खराब झाल्यामुळे कुणी कर्जाला उभं करत नाही. आजपर्यंत पतसंस्थेकडे तरी सिबिल हा प्रकार नाही आहे, पण फायनान्स कंपन्या आणि कोऑपरेटिव्ह बँकांमध्ये सिबिल चालू झाले. भविष्यामध्ये पतसंस्थेमध्ये सुद्धा सिबिल चालू होईल असं माझं एकंदरीत मत आहे. मग कर्जदाराने कर्ज घेताना इतकं जागृत राहिलं पाहिजे, आपल्याला वेळेत जर फेडता येत नसेल किंवा वेळेत अडचण निर्माण होत असेल तर अशा पद्धतीचे कर्ज त्यांनी घेतले नाही पाहिजे. दुसरा प्रकार कोणता आहे का तुम्हाला ऑनलाईन कर्ज पुरवठा होतो. ऑनलाईन कर्ज पुरवठा झाला तर ते काय करतात, तुमचे संपर्क साधतात, मोबाईलवरती फोन करतात, थोडा थोडा तुमचा मोबाईलचा डाटा जो आहे ना तो कलेक्ट करतात आणि उद्या तुमचे हप्ते थकले का तुमच्या ज्या मोबाईलच्या डाट्यामध्ये जे जे लोक तुमच्या संपर्कात आहेत का तुम्ही ज्यांच्या संपर्कात आहे त्यांची सगळी फोन हिस्ट्री तुमच्या मोबाईलची त्यांच्याकडे असते. मग ते लोक काय करतात, त्यांना फोन करायला सुरुवात करतात का तुमच्या अशा अशा मित्राने कर्ज घेतलंय, असं झालंय, तसं झालंय, आणि मग ते त्रास द्यायला सुरुवात करतात. त्याच्यामुळं कर्जदारांनी आपली फसवणूक कशा पद्धतीनं होऊ नये या दृष्टिकोनातून वेळोवेळी सगळ्या गोष्टीची माहिती करून घेणं, जाणीव करून घेणं, तात्काळ मिळणाऱ्या कर्जापासून आपली किती फसवणूक होते याबद्दल कर्जदारांनी थोडासा विचार केला पाहिजे. यानंतर दुसरा भाग कोणता आहे का बाहेरच्या ज्या कंपन्या येतात आपल्या राज्यामध्ये, त्या कंपन्या काय करतात, गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून लोकांना हे करतात, नको नको ते आमिष दाखवतात आणि आपल्याकडची लोकं त्या गुंतवणुकीमध्ये 6 महिन्यात डबल होतं, वर्षात डबल होतं म्हणून पैसे गुंतवले जातात. अशा पद्धतीनं कोट्यावधी नाही लाखो करोडो रुपये लोकांचे फसलेले आहेत, लोक त्याच्यामध्ये बुडालेले आहेत. अक्षरशः काही काही लोकांनी जमीन विकून कर्ज काढून त्या कंपन्यांमध्ये पैसे भरलेत. तरी माझी कर्जदारांना विनंती आहे किंवा ठेवीदारांना पण विनंती का तुम्ही अशा कंपन्यांमध्ये गुंतवणूक करू नका, कारण ते पैसे जे आहेत आपण पाहतो शेअर्स मार्केटचं आमिष दाखवलं जातं, तुमच्या ठेवीच्या व्याजाचं आमिष दाखवलं जातो. तुम्ही आत्तापर्यंत आत्ता एक नव्याने नगर जिल्ह्यातील म्हणजे पुणे जिल्ह्यात नगर जिल्ह्यात ज्या कंपनीने व्यवसाय केला आहे 5,500 कोटी रुपये बुडण्याच्या मार्गावर आहेत आत्ता. त्याच्यानंतर आपल्याकडे सुद्धा इकडं पण बऱ्याचशा फायनान्स कंपन्यांनी गुंतवणूक जे आहेत गुंतवणूक केलेली होती ते पैसे बुडालेले आहेत. त्याच्याबद्दल आपली भांडण्याची क्षमता नसती, कोणत्या कोर्टात जायचं, काय करायचं, आपण अक्षरशः त्याच्यामध्ये कर्जबाजारी होऊन जातो, इकडनं तिकडनं पैसे उभे केले जातात. त्याच्यानंतर जे एजंट असतात ते एजंट काय करतात, आपल्या घरी येतात, त्यांना माहिती असतं एजंट आपल्याच भागातले असतात, कंपनी आपल्या भागातली नसती गुंतवणुकीची, ती बाहेरची असते. पण एजंटला माहिती असतं की या गावामध्ये कोणाची आर्थिक परिस्थिती चांगली, कोणाकडे पैसे आहेत, मग तो आपल्याकडे घरी येतो आणि काय सांगतो का असा असा माझ्याकडे प्लॅन आहे, तुम्ही काय करा इथं पैसे गुंतवा, म्हणजे तुम्हाला 6 महिन्यात डबल मिळतील, तुम्हाला रोज असं असं व्याज मिळेल. आणि तो त्या सगळ्या गोष्टी पटवून सांगतो. पण पटवून सांगत असताना त्या गुंतवणूकदाराला हे माहीत नसतं की याला 30 ते 40% याच्यामध्ये कमिशन आहे. तर ह्या एजंट लोकांपासून आणि ह्या गुंतवणूकदार कंपन्यांपासून कर्ज आपलं ठेवीदारांनी जागरूक राहणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अशा काही कंपन्या आल्या तर त्या कंपन्यांना शासनाने तात्काळ पायबंद घालणं गरजेचं आहे, कारण याच्यामध्ये सर्वसामान्य लोकांची इतकी फसवणूक झालेली आहे का अक्षरशः ते रस्त्यावर आलेले आहेत. म्हणजे कर्जदारांबरोबर ठेवीदारसुद्धा याच्यामध्ये अशा गुंतवणूक कंपन्यांमध्ये भरडलेला गेलेला आहे. आपण आत्तापर्यंत कर्जदारांचीच हे पाहतो, पण भविष्यात कधी जर मी तुमच्या याच्यामध्ये आलो याच्यामध्ये स्टुडिओमध्ये तर ठेवीदारांची कशी कशी फसवणूक झालेली आहे, कोणत्या कोणत्या कंपनीने किती किती कोटी रुपयाला फसवलेत तो सुद्धा डाटा माझ्याकडे आहे. तर भविष्यात मी तुम्हाला त्याच्याबद्दल सुद्धा माहिती देऊन समाजातील सर्वसामान्य लोकांची जी फसवणूक होती ती फसवणूक थांबवण्याच्या दृष्टिकोनातून आमची जी संस्था आहे संग्राम आधार फाऊंडेशन ही लोकांना भविष्यातसुद्धा मदत करणारे आहे, त्याच्या पाठीमागे पण मदत केली आहे. आमचा मदतीचा उद्देश शुद्ध आहे का बा कोणाची फसवणूक होऊ नये या दृष्टिकोनातून आपण खऱ्या अर्थाने काम करतोय. आणि याबाबत जर कोणाला काय वाटलं बुवा तर संपर्क साधायचं म्हटलं तर त्यांना आम्ही माझा मोबाईल नंबर आहे 9960006945 या नंबरवरती जर त्यांनी कॉन्टॅक्ट केला तर मी त्यांना कधीही पण सहकार्य करण्यास तयार आहे. पण ते कायदेशीरदृष्ट्या असावं, ते बेकायदेशीरदृष्ट्या असल्यास नंतर आम्हीसुद्धा त्याला काही मदत करू शकत नाही. तरी कर्जदारांनी किंवा ठेवीदारांनी आपल्या फसवणुकीपासून कशा पद्धतीने आपण वाचू शकू याबद्दलची जागरूकता निर्माण व्हावी हा आपला खरा संस्थेचा उद्देश आहे.
तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद सर. आज आपल्यासोबत सहकारी क्षेत्रात काम करणारे भरत घंगाळे पुन्हा एकदा होते. आपण त्यांच्यासोबत सहकारी पतसंस्था, सहकारी बँक आणि फायनान्स कंपन्या यातील जो काही फरक आहे तो जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. नक्कीच आपल्या प्रेक्षकांना देखील याबद्दल मार्गदर्शन समजले असेल. असेच मार्गदर्शन करणारे व्हिडिओ आपण आपल्या पुढच्या पॉडकास्टमध्ये देखील घेणार आहोत. ते पाहण्यासाठी आपल्या हिंदवी न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करत राहा.